बैलात ज्याचं नाव आहे बकासूर आणि त्यांचे जे मालक पंढरीशेठ फडके, अर्थातच सर्वांचे लाडके आप्पा, ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये ओळख आहे. आणि
आप्पा असते तर या मैदानाची क्रेज काय असते आणि जर
मैदानात एक नंबरचं लांब राहिलं, फक्त गुलाल घेतल्यावर पैशाचा पाऊस पडला असता नुसता मैदानात. <laughs> असते तर म्हणजे बकासूर आज असून एवढी गर्दी झाली, त्याच्यात डबल आज गर्दी असते आणि एक आनंद लय वेगळा असता आप्पा असते तर लय म्हणजे लय वेगळा, कोणी भूतना भविष्य बघितला नसता एवढा आनंद असता आप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत कोड्याचा माळ या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल हे मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची बैलजोडी ठरली ते म्हणजे दश द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला पंढरी शेठ फडके यांचा सर्जा. आणि आपल्या समेत आता म्हात्रे शेठ आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल?
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. काय सांगाल आजच्या मैदाना संदर्भामध्ये, कशा पद्धतीनं मैदान पार पडलं?
आजच्या मैदानाबद्दल सांगायचं झालं तर खरोखरच महाराष्ट्रामध्ये हा इतिहास घडलेला आहे. चंद्रहार दादा पाटील यांचं खऱ्या अर्थानं मी दादा सरकारच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये डे नाईट जी शर्यत पाहायला मिळाली त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आज गेले तीन वर्ष दहा दहा सरकार मैदानामध्ये नव्हता, पण आज जे आम्ही मैदानामध्ये दिसतोय, मी नेहमी म्हणतो की कुठे शोधीशी परमेश्वर, विठू माऊलीचं रूप साक्षात आहे ज्या बैलात, ज्याचं नाव आहे बकासूर. आणि त्यांचे जे मालक आहेत कारण अर्थानं मोहिल शेठ धुमाल, आज यांच्यामुळं आम्ही आज मैदानात दिसतोय. आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके अर्थातच सर्वांचे लाडके आप्पा, ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये ओळख आहे. आणि आज जरी ते नसले तरीसुद्धा त्यांचे विचार जिवंत या ठिकाणी ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आज आमच्या समेत ही संपूर्ण दहा दहा सरकार परिवार, मग आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक दादा सरकारचे मॅनेजिंग डायरेक्टर सन्मान्य गुरुनाथ शेठ फडके, सन्मान्य अक्षय शेठ फडके असतील, आमचे अविनाश शेठ असतील, रमेश शेठ असतील, आमचे सर्वांचे लाडके संतोषदादा असतील, विश्वास शेठ असतील, संदीप झाले साहेब असतील, बालू शेठ असतील, संपूर्ण टीम या ठिकाणी विकास जे कारभारी आहेत, आमचे दुसरे विकास जे पुसेगावचे आहेत. आणि खऱ्या अर्थानं दादा सरकार ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले उभारले होते आणि त्याचं बुरुज एवढं जबरदस्त की त्यामुळे किल्ला कधीच ढासळला नाही. आणि तो बुरुज जे जर कोण असतील दादा सरकारचं काळीज, तर ते मास्टर माइंड तुषार शेठ घोरपडे या सदाशिवगड नरेशदादा पाटील, तसेच आमचे गोट्याभाई वळेकर जे पुण्याचे आहेत, त्यानंतर आमची रामोसवाडीची टीम असेल, अक्षय शेठ घोरपडे जे सातारा एक्सप्रेसचे मालक आहेत, ह्या संपूर्ण यांच्या जी त्यांची मॅनेजमेंट आहे आणि त्या मॅनेजमेंटमुळे आज हा गुलाल आणि खऱ्या अर्थानं हा जो गुलाल आहे हा दादा सरकार आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील आणि या देशातील जे दादा सरकारचे फॅन आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी समर्पित करत आहोत. आणि आज परत एकदा सांगेन की हा जो गुलाल आहे हा तीन वर्षानंतर भेटला आहे, तर मी खऱ्या अर्थानं ज्या माणसानं हा बैल तयार केला, खऱ्या अर्थानं बैल नाही आहे तो तो शंकराचा नंदी आहे आणि आज महाराष्ट्राचा देव म्हणून ज्याची उल्लेख आहे. म्हणून परत एकदा मी मोहल मेहुलशेठ धुमाल यांचं दादा सरकारच्या वतीनं मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की ज्यांच्यामुळं हा गुलाल आज आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि परत एकदा ज्या पद्धतीनं हा शंकराचा नंदी आहे आणि शेतकऱ्याचा हा बैल आहे, हा बैल राजा जिवंत राहण्यासाठी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात आपण यूट्यूबर्स चॅनलवाले या ठिकाणी घरोघरी आज जो शर्यती क्षेत्र आहे तो आपण पोचवलात, त्याबद्दल मी जेवढे यूट्यूबर्स असतील किंवा जे समालोचक आमचे मित्र असतील त्या सर्वांचं मनाच्या अंतःकरणापासून परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज दादा सरकारची नवीन खरेदी खऱ्या अर्थानं खरेदी झाली आणि पहिला गुलाल या ठिकाणी दादा सरकारला दिलाय, ही आप्पांना खरा खऱ्या अर्थानं आमची श्रद्धांजली असणार आहे. आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की जेवढी बैलं दादा सरकारने घेतली त्यांनी प्रत्येकानं इतिहास घडवला आहे. आज या बैलांनी इतिहास महाराष्ट्रामध्ये घडवला आहे की त्यानं गुलालच नाही घेतला तर तो महाराष्ट्राचा देव बकासूर याच्या बरोबर पडून त्यांनी गुलाल घेतलेला आहे. परत एकदा मी दादा सरकारच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मोहिल शेठ, काय सांगाल अं, म्हात्रे साहेबांनी आणि आता आपल्या समयेत अ, गुरुनाथ शेठ पण आहेत, अ, काय सांगाल त्यांच्याविषयी?
नाही, खूप आनंद वाटतो आज गुलाल भेटला. खरं तर आमचा पायरा आधी झालेला होता, पण त्यांनी कुठंतरी आम्हाला डाव चालल्यामुळे तो पायरा कॅन्सल झाला आणि त्याच्यानंतर त्यांची नवीन खरेदी झाली ती नुकतीच एक दोन दिवसापूर्वी.
हं. हं. हं.
तर ते बोलले की अं, आत्ताच नवीन खरेदी केली चांगली, आपण गाडी पळवू आणि गाडी चांगली पळेल.
हां.
त्यामुळं मग तो आपण त्यांना एका शब्दावरती हा बोललो, कारण का त्यांचा आणि आमचे संबंध लय घरातले आणि जेव्हा आप्पा होते तेव्हा बी ते आमच्या घरी येऊन गेलेले नाही का कार्यक्रमाला.
हं.
खूप आनंद वाटतो, पण त्यांना खूप मिस you करतो. आजचा गुलाल त्यांनाच संपर्क करत आहे.
बरं, तुम्ही मिस you म्हटला, कारण की मागच्या वेळेस आपण अ, आत्ता पोळा झाला त्यावेळेस तुम्ही बोलता बोलता बोलून गेला, आप्पा मागच्या वर्षी आले होते, म्हणजे त्या दिवशीच मी बोलून गेला पोळ्याच्या वेळेस, अ, कार्यक्रमामध्ये जल्लोष केला होता, तो क्षण आठवला आणि आजचा क्षण काय सांगाल त्याच्याविषयी?
ना आमचा बैलपोळा खूप जोरात असतो आणि जेव्हा आपण आमच्या गावात आले बैलपोळ्याला तेव्हा अख्खं गाव वेडे करून ठेवलं होतं.
हं.
त्यामुळं त्यांना कधीच आपण नाही म्हणू शकत नाही. आणि ते म्हणले आपण गाडी पळू, कारण का बकासूरचा पण पायरा नव्हता. ते म्हणले पळू गाडी, तर आपण डायरेक्ट हा बोलले मामा त्यांना.
आज जर आप्पा असते तर या मैदानाची क्रेज काय असते आणि जर
मैदानात एक नंबरचं लांब राहिलं, फक्त गुलाल घेतल्यावर पैशाचा पाऊस पडला असता नुसता मैदानात.
आणि फॅन्सनी किती गर्दी केली असती
नाही, आप्पा असते तर म्हणजे बकासूर आज असून एवढी गर्दी झाली, त्याच्यात डबल आज गर्दी असते आणि एक आनंद लय वेगळा असता. आप्पा असते तर लय म्हणजे लय वेगळा, कोणी भूतना भविष्य बघितला नसता एवढा आनंद असता आप्पाला बकासूरच्या गळ्यात त्यांचा सर्जा बघताना.
आणि अ, तीच उणीव त्यांचा आशीर्वाद भरून काढतोय का?
हो, आज अं, सर्जांनी म्हणजे बारक्या मैदानात अं, कोण पण फायनल राहतं, पण ह्या मैदानात अं, लय जण बोलले आम्ही फॉर्च्युनर नेणार, आम्ही फॉर्च्युनर नेणार. बरं, मी त्या दिवशी पाच तारखेला एक शब्द बोललो होता, त्याच्या नशिबात फॉर्च्युनर येतो घेऊन जाणार, आणि त्यानेच नेली.
बरोबर, त्यानेच ना.
आम्हाला फक्त गुलाल भेटला याच्यातच खूप आनंद झाला. कारण का दादा सकाळी आले आले बोलले आज फक्त आम्ही आज तीन वर्षातून मैदानावर आलोय आणि आम्हाला फक्त गुलाल भेटला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. आणि आज त्यांना गुलाल भेटला त्याचाच खूप आनंद आहे. आपण अं, गेल्या वर्षी एक नंबर करून इथून ठार नेलेली, पण आज फक्त दादांना गुलाल द्यायचा होता आणि तो गुलाल देऊन आपण खूप मोठा आनंद घेतला.
त्याचबरोबर आल्या आल्या तुम्हाला दादांनी मिठी मारली होती, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, नाही दादांनी मिठी मारली आणि फक्त बोलले की आज काय बी होते, फक्त आम्हाला गुलाल भेटला पाहिजे. आज आम्ही तीन वर्षातून मैदानात आलोय.
तीन वर्षात ना आले पण सगळी कसरच भरून काढली का?
हो, भरपूर आनंद आला.
चालतंय, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. असंच कायम आता गुलालात राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.